मित्रांनो, सध्या आपण लाईव्ह मार्केटमध्ये आहोत आणि आपल्या सॉफ्टवेअरला ज्या लेवल्स आपण काढलेल्या आहेत त्या लेवल्स आणि टार्गेट, सध्या टार्गेट आहे आपला तीनशे चौऱ्याहत्तर आणि आपण आता जर ट्रेड लावलेला असेल तर सी या साईडला आपला ट्रेड होतो आहे आणि याची धाव राहणार आहे आराध्या सॉफ्टवेअरनुसार तीनशे चौऱ्याहत्तर हे आपले टार्गेट राहणार आहे. तर सुरुवातीचं पहिलं टार्गेट आपलं राहणार आहे तीनशे तीस आणि नंतर तीनशे चौऱ्याहत्तर. तर बघूया आपण आपलं टार्गेट कंप्लीट होते किंवा नाही. आपल्या ज्या लेवल्स आहेत तर एकावन्न हजार चारशे, त्याच्यामध्ये पहिली लेवल जी आहे ते आहे दोनशे छत्तीस पॉईंट बारा, दुसरी लेवल आहे दोनशे सदोतीस पॉईंट सत्याऐंशी आणि या ठिकाणी तीनशे अकरा तीनशे दहा सध्या ट्रेड करतो आहे. तर बघूया आपलं टार्गेट कंप्लीट होते किंवा नाही. बँक निफ्टी आपल्या सॉफ्टवेअरनुसार एकावन्न हजार सहाशे छत्तीस पर्यंत पोहोचेल. सध्या एकावन्न हजार पाचशे चाळीस चालू आहे. हा लेवल आम्ही सकाळीच काढलेले आहेत, परंतु लेट आम्ही लाईव्ह आलेलो आहे. तसं आम्ही आमचं प्रॉफिट काढून घेतलेलं आहे, परंतु दिवसभरात ह्याच लेवल काम करतात. आमचं पहिलं टार्गेट तीनशे पन्नास होतं, तीनशे पन्नास आम्ही काढून घेतलेलं आहे. आपलं जे सॉफ्टवेअर आहे ते सॉफ्टवेअर आपल्याला मी दाखवू इच्छितो.
हे आपलं सॉफ्टवेअर आणि या सॉफ्टवेअरमध्ये आपल्याला युजर नेम टाकायचं आहे आणि पासवर्ड टाकल्यानंतर आपल्यासमोर ही विंडो येणार. आपण तीनशे सोळापर्यंत आहोत, इथे ध्यान ठेवू. आणि या पद्धतीनं आपलं सॉफ्टवेअर या ठिकाणी मी दाखवत आहे. यामध्ये आपल्याला व्हॅल्यूज टाकायचे आहे. त्या व्हॅल्यू टाकल्यानंतर आपल्याला ह्या काय करत आहे यामध्ये दाखवता आहे. आपल्याला दोन तीनशे चौऱ्याहत्तर टार्गेट होऊ द्यायचं आहे कंप्लीट. टार्गेट आहे तीनशे चौऱ्याहत्तर. या सॉफ्टवेअरने आपल्याला काय केलेलं आहे, सर्व हेल्प केलेली आहे. हे आहे आराध्या soft two point zero. हे आपण स्वतः बनवलेलं सॉफ्टवेअर आहे. तीनशे एकतीस, बत्तीस, चाळीस, तीनशे चौवेचाळीस आपलं टार्गेट लक्षात ठेवायचं आहे. बावन्न, सेफ युजर बाहेर निघू शकतात. आपलं पहिलं टार्गेट तीनशे तीस कंप्लीट झालेलं आहे. दुसरं टार्गेट तीनशे चौऱ्याहत्तर आणि ते पूर्ण होणार.
आणखी एक मिनिट टाइम आहे, एक मिनिट चाळीस सेकंद, सदोतीस. शायद याच मिनिटाला आपला टार्गेट कंप्लीट होईल. आणि इकडे बँक निफ्टी एकावन्न हजार सहाशे तीन पर्यंत पोहोचलेली आहे. एकावन्न हजार सहाशे छत्तीस पर्यंत बँक निफ्टीचं टार्गेट आहे. शायद या कॅन्डलमध्ये आपलं टार्गेट तोडून मार्केट वर निघून जाईल आणि आपले पुढची लेवल आपलं टार्गेट हिट होऊन कॅन्डल खाली येऊ शकते.
सेफ युजर बाहेर निघलेले बरं राहते. इथून मार्केट पुन्हा दोनशे छत्तीस पर्यंत येऊ शकते. कॅन्डलस्टिक पॅटर्नवरती सुद्धा आपलं महत्वाचं आहे. तर ही रेड कॅन्डल क्लोज झाली तीनशे बावीसला आणि पुढील कॅन्डल ही तीनशे पंधराला म्हणजे खाली ओपन झाली, पण इथून पुढील कॅन्डल रेड येणार. ज्या लोकांनी कॅन्डलचे अभ्यास केलेला आहे आणि मी या रविवारी तेच शिकवलेलं गॅप अप गॅप डाऊन यामध्ये, तर ते कॅन्डलला लागू पडते. ती कॅन्डल रेड राहील कारण हे डाऊन ओपन झालेली आहे. बघूया रेड ओपन होते. आता आपला टार्गेट कंप्लीट होऊ शकतो.
पासष्ट सहासष्ट चौऱ्याहत्तर आपलं टार्गेट कंप्लीट झालेलं आहे. या ठिकाणी आता तुम्ही ट्रेड घेऊ शकता. तर याचं पुढचं टार्गेट राहणार आहे जवळपास पन्नास पॉईंट, म्हणजेच यामध्ये पन्नास पॉईंट ॲड करा, चारशे पंचवीस पर्यंत पुढील कॅन्डल जाण्याची चान्सेस आहे. धन्यवाद.